इकडे मच्छी मार्केट आहे. तर आपण परत लवकरच येऊ सगळी फॅमिली आल्यावर. समोरच सूर्यास्त होताना. तर मित्रांनो, आमचा बाजार घेऊन झालेलो हा, आता हा टेम्पररी बाजार इथे भरतो. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आई आणि विहान चाललो आहोत बाजारात. आज शनिवार आहे, आज आपला आठवडी बाजार आहे जो बुधवार आणि शनिवार भरतो. तर बघूयात आता बाजारामध्ये आपल्याला घरासाठी लागणाऱ्या काय काय वस्तू मिळतात. तर आता थेट आपण भेटूयात बाजारामध्ये. तर मित्रांनो, ही नवीन वाट आहे, ॲक्च्युली आपल्या घराची इथून शॉर्टकट आहे आणि ती विहानला चांगली माहिती आहे. मी पहिल्यांदा इथून आलो आहे, कारण काल विहान इथून आला होता. तर आपण नेहमी आपल्या बाजाराच्या वाटेतून यायचो, तर ही शॉर्टकट आहे अगदी आपल्या घरासमोरूनच, म्हणजे आपल्या घराच्या पाठीमागून सरळ एकदम. तर मित्रांनो, या बाजूला आहे आपला मिठबावचा बाजार, पाहू शकता तुम्ही. या हिरव्या टेंटच्या खाली बाजार भरतो, तर ऊन पण भरपूर आहे. तर मित्रांनो, हा आपला आहे बाजार, दाखवतो तुम्हाला मी. माई, इकडे मच्छी मार्केट आहे. तर मित्रांनो, या बाजूला पूर्ण मच्छी मार्केट आहे आणि आईने घेतले आहेत कालवं. ह्या काकी आहेत त्यांच्या मित्राच्या मिसेस, तर त्यांनी कालवं आणली होती, तर आईने कालवं घेतले आणि सोबत ही काळुंद्रा पण घेत आहोत, हे पण छान लागतात. हे आपले खाडीतले मासे आहेत. सोबत या बांधव मासा कापायला दिला आहे. या बाजूला पूर्ण बाजार बघा, इथे मच्छी मार्केट आहे आणि दुसरी बाजूला तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, तुम्हाला आता मी दुसरी बाजू दाखवतो बाजाराची आपल्या. ह्या बाजूला मच्छी मार्केट, चल बियान. या बाजूला भाजी मार्केट आहे, भाजी, फळ, मसाले, अगदी कपडे सुद्धा. आई घेत आहे गजरा, आईला हा गजरा खूप आवडतो, आबोलीचा. ह्या बाजूला तुम्ही बघू शकता पूर्ण मार्केट. आजी आंबोळ्या दाखवत आहेत. <laughs>
कढीपत्ता दहा रुपये.
एवढा आहे मिठबावचा हा बाजार, आठवडी बाजार. अगदी घरातल्या छोट्या मोठ्या सामानांपासून ते मच्छी, भाज्या, परत गावची फळं, त्यासोबत इकडे बांगड्या, कपडे आणि इथे मिरच्या, तुम्हाला सर्व काही इथे मिळेल. आता थोडी गर्दी कमी आहे, पण आता मे महिना सुरू झाला की भरपूर गर्दी इथे वाढेल. तर इथूनही बघा बाजाराचा व्ह्यू. या बाजूला कांदे बटाटे, तसंच या बाजूला फळं आहेत समोर, बाजूनेच हा रस्ता. आता हा टेम्पररी बाजार इथे भरतो, कारण बाजारपेठेचं काम चालू आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत दाखवलंच आहे. तर ते काम पूर्ण होईपर्यंत बाजार आपला इथेच भरवला जाईल. तर मित्रांनो, आपला बाजार घेऊन झाला आहे, आपण चाललोय आता आईला काही खरेदी करायची आहे बाजारातून, म्हणजे दुकानाच्या इथे. विहान, तुला काय घ्यायचं आता? विहानला आईस्क्रीम पण हवंय, तर जाऊया आता आईस्क्रीम पार्लर मध्ये आपल्या इथे. विहान काय बोलतोय बघा. तर विहान म्हणतो आईस्क्रीम खायला या. तर आई काढते बोंड, तिथे झाड आहे, काढ काढ काढते. हा पोचतोय का हात? मग आईचा हात पोचत नाहीये, तर मला आता जावं लागेल वरती. थांब तू उतर, मी काढतो. पण आहे काढतोय मी, आईचा हात पोचत नव्हता. अजून एक आहे पण ते त्या बाजूला भरपूर लांब आहे. बस झालं एवढं, नंतर काढून नेऊया. तर मित्रांनो, आमचो बाजार घेऊन झालेलो हा, एवढं बाजार घेतलं आठवड्याभराचो. आता घरी चाललो. विहान फोनवर बोलत होतो, आता बोलता आत्तेशी बोलत होतो नाही बोलता मुंबईत. मित्रांनो, आपला अजून एक चिऱ्यांचा लोड आला आहे. उद्यापासून आपलं काम सुरू होईल कंपाऊंडचं. आपला चिऱ्यांचा ट्रक पण अनलोड होतोय, पाहू शकता तुम्ही. विहान बघा इथे बसून बघतोय, त्याला मजा येते. विहान काय करतोयस? की बघ बघ.
तर मित्रांनो, विहान बघा कसा राहिलाय. तर विहान, मी आणि आई आम्ही तिघ जण चाललोय आता देवगडला, कारण विहानची सायकलचं पण अपडेट घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर मग आम्ही देवगड पवनचक्की आपलं गार्डन जे आहे तिथे पण जाणार आहोत, कारण विहानला पण आलाय कंटाळा, तर म्हणतोय की समुद्रावर जाऊया. तर समुद्रावर नाही, आपण समुद्राच्या वरती जाऊया, कारण समुद्रात आता नाही जायचं आपल्याला. जेव्हा भाऊ आणि माझी बहीण येईल, जेव्हा सगळेजण घरातले मेंबर्स मुंबईवरनं येतील, मग तेव्हा एकत्र जाऊया आपण समुद्रावर. सो आता असंच आपण एक राऊंड मारून येऊया देवगडला. सो आता डायरेक्ट भेटूया आपण देवगडला. मित्रांनो, आपण आता आलो आहोत देवगड गार्डनच्या इथे. समोरच सूर्यास्त होताना तुम्ही पाहू शकता. आपण आता सूर्यास्त झाल्यावरच घरी जाणार आहोत. थोडा वेळ बसूया इथे आता. विहान आणि आई गेलेत पुढे. मित्रांनो, विहान बघत आहे झिप लाईन समोरची, या बाजूने खाली जाते झिप लाईन. ही बघा पाठीमागे, ती सरळ त्या टोकाला बॅक साईडला. तर मित्रांनो, आपण विहानला आणलंय गार्डन मध्ये आणि विहान खूप सारी मस्ती करतोय. तर विहानला विचारूया, कसं वाटतंय विहान तुला इथे? मग आता परत कधी यायचं? आतून आल्यावर यायचं म्हणतोय. तर आपण परत लवकरच येऊ सगळी फॅमिली आल्यावर. हा इथे सनसेट होत आहे. सनसेटचा आपल्याला टाइम लॅप्स करायला भेटलं तर बघूया, ट्राय करूया आपण. मित्रांनो, हे आहे देवगडचं गार्डन. इथून आहे मेन एंट्री आणि त्याचबरोबर बाजूला जे पाठीमागे पाणी दिसतंय खूप सारं, ते आहे देवगडची खाडी. तिथेच देवगडचं बंदरही आहे खाली. त्याचबरोबर बाजूला आहे शंकराची मूर्ती, जी हल्लीच इथे, अ, उभारण्यात आली आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. सो त्याच पुढे जाता या बाजूला अगदी समोर मी झूम करत आहे, इकडे आपला आहे देवगडचा किल्ला आणि हा समोर देवगडचा समुद्र किनारा आणि हा पाठीमागे अथांग पसरलेला समुद्र आणि समोर सूर्यास्त होताना. त्याचबरोबर या साईडला गार्डनही खूप मोठा आहे आणि लोकांची गर्दी होते संध्याकाळची इथे. तर त्याचबरोबर गार्डनच्या मागे ह्या खूप मोठ्या अशा पवनचक्क्या आहेत.
खूप म्हणजे खूप मोठ्या आहेत, विशाल अशा आहेत या. म्हणजे वरती बघितल्यावर नजर थांबत नाही, स्थिर होत नाही त्या पाहून. आणि वारा इतका आहे तर त्या फार वेगाने फिरत आहेत आणि त्यांचा आवाज पण खूप येत आहे. सो असं आहे हे देवगडचं गार्डन, खूप छान असं आहे. मित्रांनो, आम्ही निघत आहोत. सनसेट झाला आहे पण तो जसा आम्हाला वाटत होता तसा नाही झालाय. तर आपण नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा परत बघू शूट करायला सनसेट. तर आम्हाला ना हवा तसा सनसेट बघायला नाही भेटला. वाटत होता असं पूर्ण ढग केशरी होईल आणि सूर्य मस्तकीमधून असा खूप सारा ब्राईट असेल, पण ते काही नाही झालं. तर बघू आता नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा ट्राय करू, होप की तेव्हा तसा आपल्याला हवा तसा सनसेट बघायला मिळेल. इथे गाड्या आहेत आणि विहानला त्यामध्ये बसायचं आहे. बसतेस विहान? नाही बसायचंय विहानला, कारण विहान इथे भरपूर खेळला आहे अगोदर. तुम्ही युट्यूब शॉर्ट्समध्ये माझ्या अकाउंटला बघितलं असेल, विहानची व्हिडिओ आहे इथे, विहानची आणि आत्ते बहिणीची. आणि ते खूप सारी मजा केली आहे या अगोदर. मित्रांनो, चाललो आहे घरी. तो विहान चिडला आहे कारण त्याला खेळायला हवं तसं भेटलं नाहीये. त्याचं म्हणणं आहे की त्याचे मोठे मम्मी पप्पा नाहीयेत तर ते पाहिजेत त्याला इथे, कारण ते त्याच्यासोबत मस्ती करतात असं त्याचं म्हणणं आहे. तर मोठे मम्मी पप्पा लवकरात लवकर गावी या. विहान वाट बघतोय. विहान नाही बघत आहे इकडे. तर आपण आता जाऊया जरा मार्केटमध्ये देवगडला, कारण विहानला स्लीपर पण घ्यायची आहे. सो आपण आता तिकडे स्लीपर घेणार आणि लगेच घरी जाणार आहोत. तर भेटूयात आता घरी गेल्यावर. तर मित्रांनो, जस्ट घरी पोचतोय. तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि आज दिवसाचा कार्यक्रम पण सगळा संपलेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.